ही घ्या, ही आहे सत्ताधाऱ्यांची मगरुरी. एका कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा असणाऱ्या आमदाराला पोलीस रोखत आहेत. बच्चू कडू यांनी अमरावतीच्या सायन्स कोर मैदानात सभा घेण्यासाठी परवानगी घेतली होती. सभेच्या एक दिवस अगोदर त्यासाठी पाहणी करायला गेलेल्या बच्चू कडू यांना पोलिसांकडून रोखण्यात आलं. त्यावेळी बच्चू कडूंऐवजी त्या मैदानावर सभा घेण्यासाठी अमित शहांना परवानगी देण्यात आली. महाराष्ट्रातील मराठी माणसाला नाकारून गुजराती माणसाला प्राधान्य दिलं जातंय. एक प्रकारे आमच्या घरात घुसून घरातल्यांना बाहेर काढत घरावर ताबा मिळवण्याचं काम सत्ताधारी भाजपकडून महाराष्ट्रात सुरू आहे. महाराष्ट्राचं गुजरातीकरण करण्याचा भाजपचा डाव आहे. आज कायदा डावलून आपल्या मातीतलं मैदान हडप करणारे गुजरातचे भाजप नेते हे आपल्याला आपल्याच राहत्या घरावर मालकी हक्क सांगून बाहेर काढायला कमी करणार नाहीत.
ज्या आमदार बच्चू कडूंनी दिव्यांगांसाठी अनेक उपक्रम हाती घेतले, ज्यांच्या प्रयत्नांमुळे राज्यात स्वतंत्र दिव्यांग मंत्रालय सुरू करण्यात आलं, अशा व्यक्तीलाच आज रोखण्याचं काम भाजपकडून होत आहे. लाखो दिव्यांग बांधवांचा आधार असलेल्या आमदार बच्चू कडूंना भाजप स्वतःच्या स्वार्थासाठी दाबण्याचा प्रयत्न करतेय. अमरावतीतील नियोजित सभेसाठी आवश्यक सर्व परवानग्या असतानाही आमदार बच्चू कडूंना सभेसाठी मैदान ऐनवेळी नाकारण्यात आलं. एकंदरीत ही संविधानाची गळचेपी नाही तर आणखी काय? एकीकडे चारशे पारचा नारा देत असतानाच कायद्याची पायमल्ली भाजपकडून होतेय, तर मग विचार करा, जर हे सत्तेत आले तर संविधानही बदलल्याशिवाय हे स्वस्त बसणार तर नाही ना? अशी जुलूमपणाची वागणूक जर भाजपकडून मिळत असेल तर सुजाण मतदारांनो तुम्हीच विचार करा. त्यामुळे सतर्क राहा. भाजपला मत म्हणजे महाराष्ट्राचं गुजरातीकरण करणाऱ्यांना मत हे लक्षात ठेवा.